Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू होताच संभाव्य उमेदवारांची नावे पुढे येऊ लागली आहेत. नुकतेच एरंडोली जिल्हा परिषद गटातून उमेदवारी कोणाला मिळणार यावरून जोरदार रस्सीखेच सुरू असताना सलगरेच्या पंचायत समिती गणातूनही उमेदवारीसाठी हालचाली वेगवान झाल्या आहेत. विशेष म्हणजे या गणासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण असल्यामुळे नव्या चर्चांना चालना मिळाली आहे. या पार्श्वभूमीवर बेळंकी येथील गणेश उद्योग समूहाचे संस्थापक संजय काका पवार यांच्या पत्नी, गणेश उद्योग समूहाच्या संचालक तसेच गणेश महिला पतसंस्थेच्या चेअरमन सौ गायत्री संजय पवार यांचे नाव चर्चेत आलं आहे. विविध महिला स्पर्धा, सामाजिक उपक्रम आणि संघटनात्मक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असल्याने त्यांची उमेदवारी गांभीर्याने पाहिली जात आहे. यापूर्वीही त्यांनी बेळंकी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंचपदाच्या निवडणुकीत रिंगणात उतरून आपली छाप पाडली होती. आता सलगरे पंचायत समिती गणासाठी त्यांचे नाव पुन्हा एकदा पुढे येत असून या निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळण्याच्या अनुषंगाने चाचणी सुरू असल्याच्या चर्चा रंगत आहेत. दरम्यान एरंडोली जिल्हा परिषद गटातून उमेदवारी कोणाला मिळणार यावरून अंतिम निर्णय झाल्यानंतर सलगरे पंचायत समिती गणासाठी उमेदवार निश्चित होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.